मराठे शूरवीरानो निकामा स्वस्त का बसला? मराठे शूरवीरानो निकामा स्वस्त का बसला? बघा इतिहास थोडासा आपुल्या वाडवडिलाचा. शिवाजी शिवबा म्हणताना रायगडी छत्रपती झाला. निकामा स्वस्त का बसला, स्वस्त का बसला? लोक म्हणतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्याकरता काय केलं? आयुष्यभर शाळेमध्ये जाता नाही आलं. चिमणीतला वात होती तर वातीला तेल नव्हतं, तेला तेला दिवा पेटत नव्हता. अंधारात अभ्यास केला, बॅरिस्टर पदापर्यंत पोहोचले. एवढा अभ्यास केला, अज्ञानातनं अंधकारातनं बाजूला आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वतःला प्रकाश मिळाला नाही, पण जगाला संविधानाचा प्रकाश अर्पण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. अज्ञानातनं माणसं बाहेर काढली. शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, हे शिकवलंय आम्हाला. आपल्या गावावरती प्रेम करावं, माणसानं जग आपलंसं करावं, पण गावाला कधी विसरू नये. आकांक्षाचे पंख असावे पण उंबरठ्यावर भक्ती. मोठं व्हावं पण गावाला विसरू नये, गावाला डावलू नये. आणि म्हणून सगळेजण तुम्ही या गावावरती प्रेम करता. पहिल्या वर्षी तो बोलतो, ती ऐकते. इतकं गोड गोड बोलतो ना तो, काय तुझा आवाज, असं झऱ्याचं पाणीच, किती सुंदर आवाज तुझा, असं वाटतं ऐकत बसावं. काय तुझे डोळे, त्या सागरासारखे डोळे तुझे, असं वाटतं बघतच बसावं तुझ्या डोळ्यात. मला जगच दिसतंय, चंद्र पण दिसतोय, सूर्य पण दिसतोय, सगळं दिसायला लागतं त्याला हळूहळू. पहिल्या वर्षी तो बोलतो आणि ती ऐकते, दुसऱ्या वर्षी ती बोलते, मी म्हणून टिकले. मग बोलण्यात फरक पडतो. शिक्षकाची बायको म्हणते मला नका शिकवू बरं का सर, असं म्हणते बरं का. वकिलाची बायको म्हणते नका वकिली करू. पकवाजाची बायको म्हणते मला माहित आहे तुम्ही किती थापा हाणता ते, चांगलं माहित आहे, लावा लावा करतात. गायकाचे तू सुद्धा कुठं सरळ बोलते तेव्हा गायकाचे म्हणते मला माहित आहे तुम्ही किती चालीच आहे ते. असं सगळ्याच होतं ना हळूहळू. माफी मागून बोलू का? ज्यानं खंडोबाचे पाय धरले ते वाघ्या मुरळी झाले, ज्यांनी खंडोबाचे पाय धरले ते वाघ्या मुरळी झाले, ज्यांनी देवीचे पाय धरले ते देवदासी झाले, ज्यांनी विठ्ठलाचे पाय धरले ते वारकरी झाले. पण ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे पाय धरले ना, ते सरपंच पदापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले. ही महापुरुषांची कर्तबगारी आहे.
हे मान्य करावं लागेल. शिळ्या भाकरीला आणि पायातल्या टाकून दिलेल्या चपलेला कधीही माणसांना नावं ठेवू नयेत. का? एकेकाळी त्याच शिळ्या भाकरीनं आपलं पोट भरलं होतं, भूक भागवली होती, आणि त्याच तुटलेल्या चपलेनं आपल्याला काट्यांपासून वाचवलं होतं. माणसं कुशाल चपलेला फेकून देतात, म्हणतात खिटर आहे, अरे त्यानं तर संरक्षण केलंय. मी असं मग देशाची सेवा कोण करतो? ज्याची माय जनावरांच्या दुधाच्या धारा काढते आणि ज्याचा बाप रानात दारी धरतो ना, त्या शेतकऱ्याचं पोरगा आपला भारत देश सांभाळते. ध्यानात राहू दे. कोणाचं काम आहे का ते? तिथं मरावं लागतं. कोई सिख कोई जात मराठा, कोई सिख कोई जात मराठा, कोई गुरखा कोई मद्रासी, कोई गुरखा कोई मद्रासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने वाला, हर हीरता हर वीरता हिंदुस्तानी. ध्यानात राहू द्या, जोडलेल्या नात्यांवरती किती प्रेम करा, पण रक्ताची नाती सर्वश्रेष्ठ असतात. कुटुंब डावलू नका. तुम्ही जर सख्या भावाला दुखवून देवाकडे जात असाल तर तुम्हाला देव कधीही जवळ करणार नाही. तुम्ही जर तुमच्या आई बापाला दुखवून भगवंताची सेवा करत असाल ना, तर देव तुम्हाला कधीही प्रसन्न होणार नाही. तुम्ही तुमचं कर्तव्य बाजूला सारून जर उगाच देवाच्या नादाला लागला असाल तर थांबा. माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी. पोरानो, असं रगील जगा रे, कपाला गंध पाहिजे, असं कोणाला घाबरायचं नाही. इतकं चांगलं जगायचं ना. एक कवी सांगतो, जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. जीवन कळले जगणाऱ्याला, पळणाऱ्याला नाही. असं थांबून राहायचं. संकट आलं ना, त्याला म्हणायचं ये घेतो खांद्यावर तुला, भिडत जा. परीक्षा अवघड जाते ना, अभ्यास कर, पास होशील. बांधाचं भांडण मिटत नाही ना, संयम ठेव, मिटल एक दिवस. आज शेतीनं अपयश दिलं, एक दिवस यश देईल. तुला गाणं येत नाही ना, प्रेम कर ना गाण्यावर. पकवाज येत नाही ना, प्रेम कर पकवाजावर. kirtan शिकायचं ना, प्रेम कर कीर्तनावर. भाऊ म्हणून सांगतो तुमचा, कामाला एवढं लागायचं ना, कपड्याच्या दुकानात घड्या घाला, उद्योगपती व्हा. एक संकल्प करायचा, पुढच्या वर्षी मला कीर्तनाला बोलवा नाही तर बोलवू नका. आज तुम्ही गावात आहात, इथून नंतरच्या पाच वर्षानं तुम्हाला एकेरी नावानं कुणी ना हाक मारली पाहिजे, शेठ म्हणून आवाज दिला पाहिजे गावातल्या पोराला. असं कमवा ना, काय खचून जगता. काय काय माणसं म्हणतात मला यशच नाही, मला अपयशच आहे, आणि असतंच अपयश.
पाठीवरनं मायेचा हात फिरवणारी माय, आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्या बाहूचं बळ वाढवणारा आपला भाऊ, आणि पर्वतासारखा आपल्या पाठीमागं धैर्य बनून उभा असणारा बाप, या तीन गोष्टी ज्याला समजल्या ना त्याला जगण्याची परिभाषा कळते. ज्या दिवशी पोर मोठी होते त्या दिवसापासून बाप अभिमानानं सांगतो, माझी दिदी शिकली, माझी दिदी सर्व्हिसला लागली, माझ्या दिदीची ही कमाई, माझ्या दिदीची ती कमाई, माझ्या दिदीनं अमुक कमवलं तमुक कमवलं. काय प्रेम, एवढं प्रेम, एवढं प्रेम, एवढं प्रेम. लग्न जमाव पोरीचं, सावकाराच्या पाया पडतो बाप, सोनाराच्या पाया पडतो, भेटल त्याला म्हणतो या बरं का दिदीच्या लग्नाला. काय त्या पोरीचंही कौतुक करावं. बावीस वर्ष बापाच्या घरी राहते, बापाची गरिबी पाहते डोळ्यानं, बापाची श्रीमंती बघते डोळ्यानं, तिला ठाऊक आहे एकही गुंठा सोबत नाही न्यायचा, एवढा पैसा नाही नेणार. बापच म्हणतो, दाद्या अरे तुझ्या तायडीला खवळत जाऊ नको रे, तुला भाऊच असता तर हिस्सा द्यावा लागला असता ना. ती बहीण म्हणते, पप्पा त्याला काही बोलू नका, एकाच आईच्या पोटातनं जन्मा, त्याला नाही कळत. बावीस वर्ष संसार करते बापाचा, बावीस वर्ष बापाच्या खांद्याला खांद्या लावून काम करू लागते, परक्याच्या घरी जाते, गेली ना तिकडनं फोन लावते बापाला, भांडू नका, काळजी घ्या. बापाला चपल्या सोडायला शेवटचा उमरा लेकीचा आहे. आणि मग त्या दोघाच्या गप्पा भारी भारीतले आणलेतले बुवा बाबा लोक. मानलं पाहिजे प्रकाश बुवाला, सत्रे अण्णाला, तात्याला, दादा महाराजाला, कुणाला घ्यायचं कुणाला टाकायचं, निवडून निवडून आणतात ते, गोळा केलंय. आणि ती बोराटे महाराज तर बघ की कसं खसकावतो, दोन तास असं मस्तपैकी kirtan करतं, त्याला कळतंय बघ कुणाला कुठं बसवायचं, कुठलं प्रमाण कधी घ्यायचं, असं सगळं गोळा करतंय. हे बघ दोन तास ह्या हातावनं त्या हाताव, ह्या हातावनं त्या हाताव, असं मस्तपैकी टाळ्या काय वाजवायला लावला. आणि बघ, पण हे बघ शेवटी त्या बोराटे महाराजाचा बी सांगायचा धंदा आहे, आपण पाहिजे ती घ्यायचं असतं, नको ती टाकून द्यायचं असतं. चल.